आता हे पाच निकष ठरवणार लाडक्या बहिणींना लाभ द्यायचा की नाही. गेल्या काही दिवसांपूर्वी लाडकी बहीण योजनेच्या निकषात बदल केले जातील अशी शंका विरोधकांनी केली होती. तर ही शंका आता खरी ठरताना दिसत असून योजनेच्या निकषात बदल केले जाणार आहेत. या योजनेच्या अर्जांची छाननीचं काम सुरू केलं असून महिला आणि बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी निकषांची माहिती दिली आहे. तटकरे यांनी दिलेल्या माहितीप्रमाणे अडीच लाखांपेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या लाभार्थ्यांनाच लाभ दिला जाणार आहे. एकच लाभार्थी दुसऱ्या शासकीय योजनेचा लाभ घेत असेल तर अर्जाबद्दलही पुनर्विचार केला जाणार आहे. उदाहरणार्थ नमो शेतकरी योजनेचा फायदा घेणाऱ्या लाडक्या बहिणींना फक्त पाचशेच रुपये मिळणार आहेत. चार चाकी वाहन असणाऱ्या महिलांच्या अर्जाची छाननी होणार असून अशा महिलांना यापुढे लाभ मिळणार नाहीये. आधार कार्ड आणि बँकेच्या नावात तफावत आढळल्यास केंद्र सरकारची परवानगी मिळाल्यानंतर त्यानंतरच अर्जावर विचार केला जाईल. त्याचबरोबर शासकीय नोकरीत असलेल्या महिलांच्या अर्जाची देखील पडताळणी केली जाणार आहे.